महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेच्या 4 जागांसाठी निवडणूक पार पडली होती आणि आता या निवडणुकीचा निकाल देखील समोर आला आहे. विशेषतः मुंबईमधील Mumbai shikshak आणि Mumbai padavidhar या दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचेच उमेदवार विजयी झाले आहेत. Mumbai padavidhar मतदारसंघातून शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री ॲडव्होकेट Anil Parab हे विजयी झाले आहेत, तर Mumbai shikshak मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे जगन्नाथ अभ्यंकर हे विजयी झाले आहेत. विधान परिषदेचा हा निकाल मुंबईवरती उद्धव ठाकरे यांचं वर्चस्व. विधान परिषदेचा निकालच नव्हे तर आत्ताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल देखील उद्धव ठाकरे यांची मुंबईवरील असणारी पकड आजही कायम आहे व मजबूत आहे हीच गोष्ट अधोरेखित करत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाने मुंबईतील 6पैकी 4 जागेवरती आपले उमेदवार उभे केले होते आणि 4पैकी 3 जागेवरती उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार विजयी देखील झाले होते, तर एका जागेवरती शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार केवळ 48 मतांनी पराभूत झाले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबई दक्षिण मतदारसंघातून अरविंद सावंत, मुंबई ईशान्य मतदारसंघातून संजय दिना पाटील आणि मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघातून अनिल देसाई हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत. तर मुंबई वायव्य मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा केवळ 48 मतांनी पराभव झाला आहे. निवडणूक आयोगाच्या या निकालाला शिवसेना ठाकरे गटाने न्यायालयात आव्हान दिलं आहे आणि आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. शिवसेनेच्या स्थापनेपासून मुंबई शिवसेना आणि ठाकरे परिवार हे एक अतूट समीकरण तयार झालं आहे. आता शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनेक मुंबईतील नेते जरी उद्धव ठाकरे यांना सोडून गेले असले तरी सामान्य मतदार आजही उद्धव ठाकरे यांच्याच पाठीमागे उभे आहेत, हीच गोष्ट या निकालातून अधोरेखित होत आहे. या निकालामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांसाठी ठाकरे गटातील कार्यकर्त्यांचा व नेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक पार पडल्यानंतर लगेच अनेक दिवसांनी प्रलंबित असणारी मुंबई महापालिकेची निवडणूक देखील पार पडणार आहे. मुंबई महापालिकेची निवडणूक ही राज्यातील सर्वच पक्षांसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. गेली अनेक वर्ष मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचा झेंडा कायम आहे.
आता शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर मुंबई महापालिकेवरची सत्ता सहजपणे काबीज करता येईल असा मतप्रवाह भाजप नेत्यांच्यामध्ये होता. परंतु या लोकसभा निवडणुकीचा किंवा या विधान परिषद निवडणुकीचा निकाल पाहिला तर शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर देखील मुंबई महापालिकेवरची सत्ता काबीज करणं सोपं काम नाही ही गोष्ट भाजप नेतृत्वाच्या लक्षात आली असणार. शिवसेनेमध्ये फूट पडल्यापासून सर्वसामान्यांच्या मनामध्ये एक प्रश्न होता, तो प्रश्न म्हणजे मुंबई कोणाची? आता या निवडणुकींचे निकाल पाहिले असता या प्रश्नाचं उत्तर मुंबई ठाकरेंचीच असंच देता येईल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.